नमस्कार. श्रीकलाने खूपच घाणेरडं वक्तव्य केलेलं असतं. तिने इंदूला धमकी दिलेली असते की येत्या 24 तासात तू रायाला समोर आणून दाखव. जर का तू रायाला समोर आणून दाखवलंस तर मी तुला मानीन आणि जर का नाही दाखवलंस तर त्याची डेड बॉडी मी तुझ्या समोर आणेन. हे ऐकताच इंदू उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या लगावते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला, लाज वाटते मला तुझी लाज. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? मुळात तुझी ही वागण्याची वृत्तीच मला आवडली नाही श्रीकला. जरा तरी वागताना नीट विचार करत जा. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, मला या विषयावर तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. आणि ए इंदू, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला, एवढ्या खालच्या सुद्धा थराला जाऊ नकोस. अगं त्या लहान मुलाने तुझं काय वाईट केलंय की तू त्याच्या जीवावर उठलेस? श्रीकला, हे सर्व बस कर, नाहीतर उगाचच डोक्याला टेन्शन होईल. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, श्रीकला सोड, तिला 24 तासाची तरी तू मुदत कशाला देतेस? तुला काही एक गरज नाही तिला 24 तासाची मुदत द्यायची. श्रीकला, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्याने श्रीकला बोलते, नाही, या इंदूला मला बघायचंच आहे. 24 तासाच्या आत जर का हिने श्रीकलाला खरोखर राया समोर आणून दाखवला ना तर मी नक्कीच विचार करेन की इंदू खरोखर खूपच शहाणी आहे. पण मला पूर्णपणे खात्री आहे ही इंदू काहीच करू शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू अधोक्षजला म्हणते, त्या श्रीकलाची एवढी हिंमत, तिची हिंमतच कशी झाली आपल्या रायाला हात लावायची? नारायणीताई मात्र रडून रडून खूपच तिची अवस्था बिकट झालेली असते. त्यावेळेला विंजे सरकार म्हणतात, नारायणी अगं शांत हो, अगं इथेच कुठेतरी असेल आपला राया, आपण शोधून काढू. तेव्हा नारायणी बोलते, इथेच कुठेतरी ना, मग शोधा ना त्याला, बसलात काय इथे, शोधायचं नाही आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, नारायणी अगं शांत हो, मला कळतंय. तेव्हा लगेच नारायणी बोलते, नाही, तुम्हाला कोणालाच काहीच समजत नाहीये. माझ्या मनाची काय अवस्था झाले ते माझं मला माहिती. तुम्हाला जर का समजलं असतं तर तुम्ही असं वागलाच नसतात. आता मात्र मला कळून चुकलंय, एक नंबरचे खोटारडी आहात तुम्ही सर्व. त्यावेळेला इंदू बोलते, नारायणीताई काळजी करू नकोस, नारायणीताई सगळं काही व्यवस्थित होईल. मी तुला वचन देते, मी खरोखर रायाला तुझ्या समोर येत्या 24 तासात हजर करेन. माझ्यावरती तर विश्वास ठेवशील ना? तेव्हा लगेच नारायणी बोलते, इंदू तुझ्यावरती विश्वास आहेच माझा.
खरं सांगू का इंदू, माझी पूर्णपणे खात्री आहे की तू रायाला माझ्यासमोर आणशीलच. तेवढ्यात अधोक्षज इंदूला बाजूला घेतो आणि इंदूला बोलतो, इंदू इंदू काय चाललंय तुझं? कुठून आणणार आहेस तू त्याला परत? तेव्हा लगेच इंदू बोलते, तू थांबशील? तुला माहिती आहे माळरानावरती पोपटराव त्याच्या त्या घरात राहायचा. मी तुला 100% खात्रीनिशीर सांगते, त्याच घरात आपला राया असणार. कारण श्रीकलासारखी घाणेरडी बाई ही घाणेरडी चाल खेळूच शकते. तेव्हा अधोक्षज बोलतो, पण आपण रायाला आणायचं कसं? कारण श्रीकलाला जर का पत्ता जरी लागला ना की आपण त्या साईडला गेलोय, तरी सुद्धा श्रीकला रायाच्या जीवाचं काहीही बरं वाईट करू शकते. हे ऐकताच इंदू बोलते, तू काळजी करू नकोस अधोक्षज, आपल्या फंटा गँगला बोलव. तेव्हा मात्र तिथे फंटा गँग आलेली असते. त्यावेळेला पप्या बोलतो, त्या श्रीकलाची एवढी हिंमत, आता तर मी तिला सोडतच नाही, आता तू बघ मी काय करतो ते. तेवढ्यात मात्र फंटा गँग त्या महाराणाच्या घराच्या दिशेने जात असते. व्यंकू महाराज सुद्धा त्यांच्या सोबत असतात. फंटा गँग हळूच खिडकीतून वाकून त्या घरात बघते. तेव्हा मात्र रायाला तिथे बांधलेलं असतं आणि 5-6 गुंड तिथे असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे आपल्याला काही करता येणार नाही असं मला वाटतंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू एवढ्या लवकर हार मानलीस तू? तेव्हा इंदू बोलते, मी हार नाही मानली, पण यांच्याशी आपण दोन हात करू शकत नाही हे जर का आपल्याला माहिती आहे तर आपण खड्ड्यात उडी मारायला नको. आता आपल्याला दुसरीच युक्ती लढवावी लागेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदूचं बोलणं अगदी बरोबर आहे. जर का काही गोष्टी आपल्याला समजतच नसतील तर आपण शांत राहिलेलंच बरं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज आता आपण एक काम करूया, काहीही करून लवकरात लवकर इन्स्पेक्टरला इथे बोलूया, जेणेकरून सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतील. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी पोलिसांची मदत ऑलरेडी घेतली आहे आणि पोलीस येतच असतील. आणि पोलीस आल्यानंतर त्या संपूर्ण घराला घेरतात आणि मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा जास्त शहाणपणा करू नका, तुमच्या संपूर्ण घराला आम्ही घेरलंय, तुम्ही गुपचूप त्या मुलाला आणून सोडा. पण त्या श्रीकलाचे गुंड मात्र खूपच हट्टी असतात. शेवटी इन्स्पेक्टर साहेब त्यांच्यावरती गोळीबार करतात. श्रीकलाचे गुंड खाली निश्चित पडलेले असतात, रक्तबंबाळ झालेले असतात. इंदूने रायाला स्वतःच्या ताब्यात घेतलेलं असतं. राया खूपच घाबरलेला असतो.
तो खूपच रडत असतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, रडू नकोस राया, शांत हो. अरे तू रडतोस कशाला? आम्ही आहोत ना तुझ्यासोबत सगळे, तुला घाबरायची गरज नाही. तेव्हा मात्र राया बोलतो, इंदुताई मला खरंच इथे भीती वाटते, आपण जाऊया ना घरी, मला आईला भेटायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, हो हो जाऊया. इकडे नारायणी शकुंतलाबाईंना म्हणत असते, काकी काकी कसा असेल माझा राया, बरा असेल ना? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नारायणी नारायणी शांत हो, कशाला घाबरतेस तू? इंदूने तुला वचन दिलंय ना म्हटल्यावरती इंदू तिचं वचन नक्की पाळणार, मला पूर्णपणे खात्री आहे. इंदू तिचं वचन नक्की पाळणार आणि तुझ्या रायाला ती तुझ्यासमोर हजर करणार म्हणजे करणार, तेही श्रीकलाच्या नाकावर टिचून. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, या श्रीकलाची ना जास्तच जास्तच मिजास वाढत चालली आहे, काहीतरी केलं पाहिजे. माझ्या नातवाला किडनॅप करायची हिंमतच कशी झाली हिची? आता मात्र हिला मी सोडणार नाही. तेव्हा नारायणी बोलते, आई प्लीज स्वतः शांत राहा, आधीच आपला राया तिच्या ताब्यात आहे, आता उगाचच कोणतीच भांडणं उकरून काढू नकोस, जेणेकरून माझ्या रायाला ती काही करेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी अगं शांत तू हो, अगं त्या श्रीकलाला घाबरून राहायची गरजच काय आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी नारायणीताई बोलते, मी घाबरत नाही, तर मला खरंच भीती वाटतेय. खरं सांगू का, मला असं वाटतंय की माझ्या आयुष्यातून कायमचा माझा राया लांब चाललाय की काय. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, असं कसं होईल? याचा अर्थ नारायणीताई तुझा माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा लगेच नारायणी बोलते, नाही इंदू, अगं माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. इंदू असं बोलू सुद्धा नकोस तू. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, नारायणीताई मी तुला वचन दिलं होतं ना, मी तुझ्या रायाला आणणार म्हणून. तेव्हा लगेच नारायणी बोलते, याचा अर्थ तू माझ्या रायाला घेऊन आलायस? तेव्हा मात्र मोठ्यानी राया तिकडून हाक मारतो, आई आई. तेव्हा मात्र नारायणी खूपच रडायला लागते. राया येऊन नारायणीला मिठी मारतो आणि खूप रडत असतो. त्यावेळेला नारायणी बोलते, राया राया शांत हो बाळा, मी तुला आता एकटं कधीच सोडणार नाही. तेव्हा राया बोलतो, आई आई अगं ते गुंड आहेत ना, ते खूपच खूपच विचित्र होते, अगं त्यांनी माझ्यावरती हल्ला केला आणि मला त्या लांबच्या घरामध्ये नेऊन डांबून ठेवलं. तेव्हा लगेच नारायणी बोलते, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा इंदू बोलते, सांगते ना. आणि ते रायाचा हात धरते आणि रायाला घेऊन बाहेर जात असते आणि मोठ्यानी, श्रीकला पोपटराव बाहेर या.
तेव्हा श्रीकला पोपटरावांना बोलते, या हिला ना इंदूला काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने का हाक मारते? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ते आपल्याला बाहेर जाऊनच कळेल ना. श्रीकला तिने चुकून त्या रायाला सोडवून तर आणलं नाही ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तिची एवढी हिंमत, तिची हिंमतच नाही मुळात, ती सोडवून आणूच शकत नाही. आणि मला पूर्णपणे खात्री आहे नारायणीची आता अवस्था खूपच वाईट झाली असणार. काही झालं ना बाबा तरीसुद्धा त्या रायाची डेड बॉडीच मी यांच्या समोर आणणार. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने बोलते, ए श्रीकला अगं बाहेर ये, घाबरलेस की काय? तेवढ्यात मात्र श्रीकला बाहेर आलेली असते. श्रीकला बाहेर येताच तिचं लक्ष रायावरती जातं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला काय झालं, पायाखालची जमीन सरकली काय ग श्रीकला? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला श्रीकला हे कसं काय शक्य झालं, आपली माणसं झोपली होती की काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही तुमची माणसं झोपली नव्हती तर कायमची झोपवून आलोय त्यांना, आणि काही माणसं पोलिसांच्या ताब्यात आहेत. काय ना पोपटराव, तुमच्यासारखी बेशिस्त माणसं हे अशीच कारस्थानं करणार हे तर आम्हाला माहितीच आहे. पण पोपटराव एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे जशास तसंच वागलं पाहिजे, तुमच्यासारख्या माणसाची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ए व्यंकट तुझ्या तोंडाला आवर घाल, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, आवाज खाली या, तुमची हिंमतच कशी झाली आमच्या रायाला किडनॅप करायची, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, यांची लायकीच ती आहे. आणि व्यंकू महाराज तुम्ही कशाला उगाच यांच्या तोंडाला लागताय? खरं सांगायचं तर ही माणसं कधीच सुधारू शकत नाहीत. पण श्रीकला तुझ्या नाकावर टिचून मी माझ्या रायाला परत आणलं. श्रीकला उगाचच मला कोणत्याच धमक्या द्यायच्या नाहीत. आणि आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, आज रायाला परत आणलंय ना, तसंच एक दिवस मी आमचं घर सुद्धा मिळवेन तुझ्या नाकावर टिचून. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंदू स्वप्न बघू नकोस, स्वप्न बघून काहीच शक्य होणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, स्वप्न आणि मी स्वप्न बघतच नाही आणि मला स्वप्न बघायची गरजच नाहीये. आता या विषयावर तर मला वाद घालायचा नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते.
तर इकडे
आपल्याला असं पाहायला मिळतं, पोपटराव मोठ्याने बोलतो, श्रीकला अगं बोल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला शेवटची वॉर्निंग देते, माझ्या घरातल्या माणसांच्या वाटेला जायचं नाही. जर का तसा प्रयत्न केलास ना तर तुझी वाट लावेन वाट.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, इंदू जास्त शहाणपणा करू नकोस. या रायाला तू सोडवून आणलंस म्हणून तुला असं वाटलं की तू जिंकलीस. अगं तुझ्या संपूर्ण कुटुंबाला संपवणार आहे मी. जोपर्यंत मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाला संपवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मग मात्र लगेच मोठ्याने इंदू बोलते, श्रीकला आम्हाला या घरातून बाहेर काढलंस म्हणून स्वतःला शाणी समजू नकोस. माझ्या कुटुंबाच्या वाटेला जायचं नाही. जर का तसा प्रयत्न केलास ना तर मात्र तुझी वाट लावेल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही आणि जर का तसा प्रयत्न केला तर मात्र मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. श्रीकला तुला जे करायचं आहे ते कर, पण या वेळेला ही इंद्रायणी तुला जिंकू देणार नाही. या वेळेला ही इंद्रायणी मात्र नाही ना तुझ्या झिंजा उपटत तुला फरफटत पोलिसांच्या ताब्यात दिली तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर नाही. श्रीकला दिवस मोजायला घे, खूपच दिवस कमी राहिले. तेव्हा श्रीकला चेटकिनीसारखी हसायला लागते आणि म्हणते, माझे माझे दिवस कमी राहिलेत. इंद्रायणी नको ती स्वप्न पाहू नकोस, कारण काहीच उपयोग होणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस, उगाच शहाणपणा करू नकोस. श्रीकला आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली आहे तुझ्या. तुला माहिती नाही तू कुणाशी पंगा घेतलायस ते. आता तुला लवकरच कळेल तुझी काय वाट लागणार आहे ती. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला म्हणते, असं नाही वाटत की अति करतेस म्हणून स्वतःला थांबव, नाहीतर तुझी वाटच लागेल. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आता मात्र तुझं काहीच खरंच नाही. आजपर्यंत दिग्रजकरांचा चांगुलपणा बघितलास, पण दिग्रजकरांच्या वाईटावर उठलेल्या माणसांशी दिग्रजकर कशा पद्धतीने सामोरे जातात ना हे मात्र तू आता बघशील. आजपर्यंत तू आमची माया बघितलीस, पण आता मात्र तू माझा दणका बघशील. श्रीकला आता तुझी वाट लागणार म्हणजे लागणार. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, व्यंकू महाराज अगदी बरोबर बोलला तुम्ही. पोपटराव श्रीकला आज तुझ्या माणसांची चांगलीच धुलाई करून आलोय आम्ही आणि तुमच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून रायाला सुद्धा परत आणलंय. त्याच पद्धतीने एक दिवस हा दिग्रजकर वाडा सुद्धा मिळवेन आणि तेव्हा मात्र नाही ना तुला तुझी खरी लायकी दाखवली तर नाव बघ तू. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, चल चल, नको ती स्वप्न बघू नकोस. आणि श्रीकला घरामध्ये निघून जाते. इकडे पोपटराव श्रीकलाला बोलतात, श्रीकला तुला कळतंय का? श्रीकला काय होऊन बसलं हे? सगळं संपलं श्रीकला, सगळं संपलं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज स्वतःला शांत करा बाबा. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, शांत करू? अगं कसा शांत करू स्वतःला? तूच विचार कर. अगं स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा पाडून घेतलाय आपण. श्रीकला मला नाही वाटत आता आता काही शक्य होईल म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा बाबा शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, शांत शांत नाही होऊ शकत मी. अगं सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे. आज ती इंदू आपल्यापेक्षा अगदी किती पटापट चाल खेळली बघितलंस ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, एवढ्या लवकर तुम्ही घाबरलात? तुम्हाला घाबरायची गरज नाही बाबा, मी आहे ना तुमच्यासोबत, मी सगळं काही शक्य करेन. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, श्रीकलाची तर चांगलीच पळताभुई केली आपण. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज एवढ्याच गोष्टीवरती आनंदी होऊन चालणार नाही आपल्याला, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे व्यंकू महाराज. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय करायचं मलाच कळत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, एक गोष्ट सांगू, आता सगळं काही नीटच होणार, माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा. तेव्हा पोपटराव बोलतात, नाही, आपल्या वाईटाची सुरुवात झाली श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, प्लीज असं निगेटिव्ह बोलू नका ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतात, निगेटिव्ह मी बोलत नाही तर निगेटिव्हला सुरुवात झाली आहे श्रीकला. त्या इंद्रायणीने आपल्याला चांगलंच पायदळी तुडवलंय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं तुम्हाला वाटतं. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्या डोळ्यात धूळ टाकताय आणि मी गप्प बसतीये? बघितलं का, तुमच्याशिवाय माझ्याशिवाय तुमचं काहीच होऊ शकत नाही. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, बघितलंस हिची मिजाज बघ, ही स्वतःला शाणी समजते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदू दिग्रजकर वाडा परत मिळवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.